श्रावण मास निमित्त छत्रपती संभाजीनगर इथं बेल रोपांचं वितरण. भारतामध्ये वड, उंबर, पिंपळ, शमी, आवळा, बेल इत्यादी एक नाही तर अनेक वृक्षांमध्ये पर्यावरण समतोल साधण्याची क्षमता तसेच औषधीय गुणधर्म दडलेले असल्या कारणानं या वृक्षांच्या कळत नकळत सजीव सृष्टीला फार मोठा उपयोग होतो. या अनुषंगानं मानवीय दृष्टिकोनातून हे सर्व वृक्ष पूजनीय आहेत असं मत छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गजानन मुलंगे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसर स्थित श्री बेलेश्वर संस्थान इथं बेलरोपांच्या वितरण कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले. कार्यक्रमाकरता विजय मोरे, उपकुलसचिव डॉक्टर पंजाब पडुळे, सहाय्यक कुलसचिव सुधाकर चव्हाण, विशाल जाधव व मनोज माने, वरिष्ठ सहाय्यक श्रीपाद कस्तुरे, रूपचंद मुंगसे, रोहित सलामपुरे, नागेश सरवदे इत्यादी कर्मचारी वर्ग प्रामुख्यानं उपस्थित होता. कार्यक्रमाच्या दरम्यान मान्यवरांच्या हस्ते एकूण एकसष्ट बेल रोपांचं वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला दुजोरा देताना मुलंगे म्हणाले की धार्मिकतेच्या दृष्टिकोनातून सदरहू वृक्ष महत्त्वाचे तर आहेतच, पण वैद्यकीय दृष्टिकोनातून सुद्धा त्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. बेलफळाचं सरबत व मुरब्बा वातनाशक व पाचन क्रियेसाठी औषधी म्हणून उपयोगात आणला जातो. नित्यनियमानं बेलाच्या दोन पानांचं सेवन केल्यास कोण्या एका व्यक्तीलाच नव्हे तर जगाला भेडसावणाऱ्या मधुमेहापासून मानवाची मुक्तता होते, यात तिळमात्र शंका नाही. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तसेच विशिष्ट धार्मिक पर्वामध्ये बेलपानाची विक्री करून मजूर वर्गांना भरपूर अर्थार्जन होऊ शकतं. त्याकरता स्वार्थी सोबतच परमार्थ साधण्याकरता बेलवृक्षाचं रोपण करून पर्यावरणाचा समतोल साधावा असा मोलाचा सल्ला यावेळी उपस्थितांना देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अभिजित कदम, तेजल मोरे, संगीता मुंगसे, वैष्णवी साळुंके, पुष्पा मुंगसे इत्यादींनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले.
बेलाचं खूप महत्त्व आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि हे तर आपण बेलाचे पानं महादेवाला वा वाहतच असतो, पण या बेलाचे फळं किंवा याच्यापासून तयार होणारा ज्यूस किंवा तो मुरब्बा आहे तो सुद्धा शरीरासाठी फार चांगला आहे. तर हा उपक्रम मी प्रत्येक वर्षी श्रावण सोमवारी करत असतो. पण माझी यावेळेस अडचण असल्यामुळं आमच्या वहिनीचं हेगडेवारमध्ये भरती असल्यामुळं तो उपक्रम मला इथं थोडासा गडबडीत करायचं काम पडून राहिलं आणि मला फार मोठं सहकार्य हे आमचे विद्यार्थी आहेत आणि आज फार मोठ्या पोस्टिंगवर येतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे रजिस्ट्रार आहेत.
येऊ लागलो येऊ लागलो.
त्या गोष्टीचा आम्हाला हां डेप्युटी त्या आम्हाला त्याचा फार मोठा अभिमान आहे.
Deputy registrar
आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी हे जे रूपचंदजी मुंगशे आहेत यांचं सुद्धा आम्हाला कालपासून या ठिकाणी सहकार्य मिळत आहे आणि सर्व कर्मचारी या ठिकाणी आहेत.
P H D P H D P H D परीक्षा विभागाचे सर्व कर्मचारी, सहाय्यक कुल सचिव, कक्ष अधिकारी सगळे आमचे डेप्युटी रजिस्ट्रार मोरे सर हे सरांचे विद्यार्थी, सर अकोल्याचे.
असं का बरं, नंतर लावतो बरं, तर या ठिकाणी मी हे वितरण करत आहे. तर सर्वप्रथम मी या ठिकाणी गोरे सरांना बोलवतो आणि त्यांच्या हाती एक वृक्ष ठेवतो मी या ठिकाणी. बाकीच्यांनी येऊन जा तुम्ही या इकडे.